नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड येथील पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या जागेत आपण आलेलो आहोत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी काल रात्री उशिरा, पहिल्यांदाच एवढा उशीर झाला सासवडला मुक्कामी आलेली, 2 दिवस मुक्कामी माऊलीचा. संपूर्ण सासवड शहर आणि परिसर भक्तिमय झालेला आहे. सकाळपासून ज्ञानबा माऊलीच्या तुकाराम, ज्ञानबा तुकारामाच्या घोषात सासवड दुमदुमून निघालेला आहे आणि ह्या अनेक प्रकारच्या सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपल्यासोबत डॉक्टर लोंढे आहेत. काय डॉक्टर लोंढे, इथे कशा प्रकारची सेवा उपलब्ध करून दिली?
आता आपण इथे आयुर्वेदाच्या माध्यमातून लोकांना चालल्यानंतर जे पाय दुखतात, पायांना सूज येते, तर त्याच्यावर मालिश करणं, शेक देणं, तसंच एक पादभ्यंग म्हणून उपचार आहे. आयुर्वेद शास्त्र असं सांगतं की आपले जे तळपाय असतात त्याला जर आपण मालिश केली तर तिथे 10,000 नाड्या आलेल्या असतात. ह्या सगळ्या नाड्यांचं पोषण आपल्या पूर्ण शरीराद्वारे होत असतं. तर ह्या नाड्यांचं पोषण केलं की शरीराचं पोषण होतं. त्याच्यासाठी पादभ्यंगाची जी कांस्य थाळी मशीन आहे, कांस्य हे शरीराच्या दृष्टिकोनातून पोषक आहे. तिथं कांस्य थाळी मशीन्स पण लावण्यात आलेले आहेत. इथं वेगवेगळे जे डॉक्टर्स आलेले आहेत ते रुग्णांची प्रत्यक्ष मालिश करून सेवा करतात. त्याचप्रमाणे एक आयुर्वेदातलं विद्धकर्म आणि अग्निकर्म अशी चिकित्सा आहे. त्याद्वारे सुद्धा रुग्णांना विद्धकर्म आणि अग्निकर्म ही उपचार करून लगेच रिलीफ दिला जातो. आयुर्वेदामध्ये लेप थेरपी सांगितलेली आहे. कोणत्याही भागाला ज्यावेळेस सूज असेल ती सूज कमी करण्यासाठी लेप थेरपीसुद्धा इथं उपलब्ध करून दिली आहे. तसंच सर्दी, खोकला, थंडी, ताप, अंगदुखी, फंगल इन्फेक्शन्स, वारीमध्ये बरेच वेळा पाणी आणि याच्या कंटॅमिनेशनमुळे फंगस इन्फेक्शन्स होतं किंवा जुलाब वगैरे रुग्णांना होतात, तर त्यासाठीचे औषधं इथं उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
आपल्या समेत प्रसिद्ध दंतवैद्य तज्ज्ञ, जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये फार मोठा कारभार होत आहे, डॉक्टर ढवळे. डॉक्टर ढवळे, कशा प्रकारे वारकऱ्यांना इथे तुम्ही सेवा देत आहे? पुरंदर मेडिकल असेल, लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे.
कसं आहे, पुरंदर मेडिकल असोसिएशन आणि प्लस त्यासोबतच रोटरी क्लब ऑफ पुरंदर आणि रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी यांच्या सौजन्याने इथे वारकऱ्यांसाठी सर्व रोगांवरती निदान आणि उपचार सुविधा दिलेली आहे. तशाच पद्धतीचे दंतोपचार.
वरती पण त्यांना सुविधा इथे देण्यात आलेली आहे. ज्या पेशंटला पण दाताचं दुखणं वगैरे असेल तर आम्ही आमच्या दवाखान्यामध्ये त्यांना मोफत दात काढण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. ज्या पद्धतीने त्या सर्वांची सुविधा होत आहे, आपण पाहतच असाल, तुम्हाला दाखवतच आहे की प्रत्येक रुग्णाला ही प्रॉपरली मालिश केली जाते. नुसतं फक्त गोळ्या दिल्या म्हणजे काम भागत नाही आहे. तर पुरंदर आपला रोटरी क्लब ऑफ जो उद्योगनगरी आहे यांनी खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्यांनी सगळ्यांना इथे मालिश करण्यासाठी त्यांचे डॉक्टर आणि त्यांची पूर्ण टीम इथे आणलेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. असेच दरवर्षी आम्ही हे कंटिन्यू वर्षानुवर्षे इथे वारकऱ्यांना आम्ही सेवा देण्यासाठी तत्पर आहोत.
आपल्या समेत या ठिकाणी रोटरी क्लबचे प्रमुख गुंतवणूकदार आणि विमा सल्लागार अभिजित बारावकर साहेब. अभिजित बारावकर साहेब, नेमका कशा प्रकारचा उपक्रम दरवर्षी तुम्ही करता?
नमस्कार. रोटरी क्लब पुरंदरच्या वतीने तसंच त्यांच्याबरोबर कोलॅबरेशनमध्ये रोटरी क्लब उद्योगनगरी पिंपरी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथं आरोग्य सेवा राबवत आहे. तर यासाठी पुरंदर मेडिकल असोसिएशनने आम्हाला हॉल उपलब्ध करून दिलेले आहे. जवळपास 40 डॉक्टरांची टीम आमच्याबरोबर सोबत आहे आणि त्यासाठी तसंच रुग्णांना आम्ही मोफत औषधंसुद्धा देणार आहे. तर यासाठी जे काय मेडिकल्स असतील ते आम्हाला उद्योगनगरी व रोटरी क्लब खारघर यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. आज माझ्यासोबत रोटरी क्लबची आमची जी काय टीम आहे त्याच्यामध्ये आमचे vice president doctor Bandekar sir आहेत, तसंच आमचे मेडिकल युनिटचे रोटरी क्लब पुरंदरचे डॉक्टर विनायक बांदेकर आहेत व्हाईस प्रेसिडेंट, तसंच आमचे उमाकांतजी ढवळे साहेब आहेत. आम्ही सर्वजण इथं कॅम्प आयोजित करतो आणि माझ्यासोबत रोटरी क्लबचे शेजवल साहेबसुद्धा.
ज्येष्ठ बाल रोगतज्ञ या ठिकाणी डॉक्टर बांदेकर आपल्या समेत आहेत. सासवडमध्ये पुरंदर तालुक्यामध्ये त्यांचं नाव मोठं आहे. डॉक्टर, कशा प्रकारे या ठिकाणी रुग्णांना कोणत्या सेवेची गरज आहे आणि तुम्ही काय पुरवता?
हा जो आजचं शिबिर आहे ना, पुरंदर क्लब आणि रोटरी क्लब ऑफ उद्यमनगर पिंपरी चिंचवड यांच्यातर्फे आम्ही करून घेतलेला आहे. आता हे एवढा पल्ला सासवड, पुणे टू सासवड वारकरी लोक हे करतात, दिवे घाटातून येतात, सासवड येतात, त्यामुळे त्यांना काय आरोग्य समस्या निर्माण होतात.
दिवे घाट असतो.
अगोदर पण आरोग्य समस्या असतात त्यांच्या, पण चालल्यामुळे काय त्यांना पाय दुखणं, स्वतःचे काय सर्दी खोकला होणं, चक्कर येणं, ब्लड शुगर एखाद्याला डायबिटीस असतं त्याला काही प्रॉब्लेम होऊ शकतो, अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. तर किरकोळ काय काय त्यांचे आजार असतात ते सगळे सगळे इथं 2 दिवसाचा हॉल्ट असल्यामुळे इथं सगळं नीट करून मग पुढे जावं लागतं. मग त्यांना पुढं 15 दिवसांनी वारी व्यवस्थित होते. त्यामुळे हा पल्ला अतिशय महत्त्वाचा आहे आणि आजचे जे आरोग्य शिबिर झाले अशा प्रकारची झाल्यामुळे अतिशय चांगली बाब आहे.
वारकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता की इथून पुढे आता जवळजवळ 15 दिवस आहेत एकादशीला, त्यांचे पायीवारी करणार आहेत, ऊन वारा पाऊस चालत जाणं आणि बरेच ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, काय काळजी घेतली पाहिजे?
आता ही वारी मोठी असल्यामुळे मी सुद्धा कधी ट्रॅकला जातो तर ट्रॅक आमचा काही एका दिवसात असतो, पण एक 15 दिवसाचा ट्रॅक म्हणजे एक प्रकारचा वेगळाच ट्रॅक आहे हा. आणि त्यांचा ऑलरेडी म्हणजे अबाउट 60 लोक बरेच असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, सिनियर असतात, ऑलरेडी असलेले आजार असतात, त्यामुळे स्वतःची तब्येतीची काळजी घेणं त्यांना खूप महत्त्वाचं आहे. तर मी असं म्हणतो की त्यांनी एकदम जास्त भराभर पण चालू नये, पण स्वतःच्या तब्येतीप्रमाणे चालावं, मध्ये अधूनमधून रेस्ट घ्यावा, मध्ये काय दवाखाने असतात, काय मेडिकल दवाखाने असतात, जर वाटलं त्यांना तर त्यांचा सल्ला घ्यावा. असं म्हणू नये की नाही मला काय होत नाही असं त्यांनी म्हणू नये, पण सल्ला घेऊन. आता मागच्या वर्षी मी एक बघितलं, मी चालत होतो तर एक बाई समोरून चक्कर येऊन पडली, तर म्हणजे एक ॲम्ब्युलन्स आली होती, ॲम्ब्युलन्सवाल्यांनी सांगितलं ब्लड शुगर चेक करून बघा. तर मी पण चालत होतो तर एकदम 20 ब्लड शुगर आली, एकदम खूपच कमी. मग ते लगेच तिला ग्लुकोज वगैरे दिल्यावरती ते पेशंट नीट झाले. अशा गोष्टी होऊ शकतात. योग्य वेळा निदान होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यांनी त्याच्या वाटेत काय दवाखान्यात, मी एक डॉक्टर या नात्याने सांगू शकतो की त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा काय वाटलं तर, आणि पुढची वारी चालू ठेवा.
धन्यवाद. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीसोबत जात असताना
पिंपरी रोटरी क्लबच्या अध्यक्ष.
पिंपरी चिंचवड, पिंपरीच्या रोटरी कुठले, काय नाव?
रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरीचा मी प्रेसिडेंट आहे 24-25 या वर्षातला आणि आमच्या रोटरी संजीवनी या प्रकल्पाअंतर्गत आम्ही हा मेगा मेडिकल कॅम्प वारकऱ्यांकरता घेतलेला आहे. आणि आमची जवळजवळ 40 लोकांची इथे टीम आलेली आहे आणि वारकऱ्यांकरता इथे आयुर्वेदिक सेवा, मालिश, अभ्यंग, जे पायाला मालिश आणि त्याचबरोबर विविध आजारांवर सर्दी, खोकला, ताप याच्यावर लागणारी औषधं आम्ही इथे वारकऱ्यांना मोफत देतो.
धन्यवाद. अशा प्रकारची सेवा खऱ्या अर्थानं जी वारकऱ्यांच्या सेवेत या ठिकाणी डॉक्टर रोटरी क्लब मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने सादर केली जाते आणि नागरिकांना आपला जो दिंडीचा प्रवास आहे तो सुखकारक, आनंददायी होण्यासाठी हे सर्वजण प्रयत्नशील आहेत. धन्यवाद.